मी शरद शेळके, खामसवाडी येथून आलेलो आहे. ऊस स्वाभिमान शेतकरी संघटनेने पुकारलेल्या ऊस आंदोलनात सहभागी होण्यासाठी एक शेतकरी म्हणून आलेलो आहे. वास्तविक पाहता गेली दहा वर्ष आम्ही पण शेतकरी संघटनेत काम केलेलं आहे. आज जे आम्ही ऊसाचं आंदोलन छेडलेलं आहे किंवा तीन हजार रुपये भाव आमच्या ऊसाला प्रतिटन पहिली उचल द्यावी, ही काय आम्ही भीक मागत नव्हतं, तर हे आमचं न्याय हक्काचं मागणं आहे. ऊसाचा अर्थकारण आणि हिशोब जर केला तर कारखानदारांना सहा हजारापेक्षा जास्त प्रतिटनाला त्याचा नफा मिळतो. मग आम्ही मागतोय काय, तर फक्त तीन हजार रुपये प्रतिटन ऊसाला भाव मागतोय. तर हा तीन हजार रुपये भाव योग्य कसा? गेल्या वर्षी अठ्ठावीसशे रुपये भाव प्रत्येक कारखान्यानं गु गुळपिटी कारखान्याने अठ्ठावीसशे रुपये शेतकऱ्यांना भाव दिला. मग एक वर्षानंतर महागाई वाढली, खतं बी बियाणं वाढलं, सगळंच निविष्ठांच्या किमती वाढल्या. मग शेतकरी चोवीसशे रुपये भाव कसा घेईल? हा रजाकारी न्याय तुम्ही बंद करा, मनमानी बंद करा. अठ्ठावीसशे रुपयाचे तीन हजार म्हणजे फक्त दोनशे रुपये आम्ही जादाचे मागत आहोत. आम्ही कुणावर उपकार करा म्हणून आलेलो नाहोत. आम्ही आमची न्याय हक्काची लढाई घेऊन रस्त्यावर उतरलेलो आहोत आणि जोपर्यंत ही मागणी आमची मान्य होत नाही तोपर्यंत एक ही गुळपिट्टी साखर कारखाना आम्ही चालू देणार नाही. नव्हे, शेतकऱ्यांना आवाहन करतो मी, शेतकरी या नात्यानं पाठीमागं अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीच्या या रणकंदनामध्ये सत्ताधारी आणि विरोधी पक्षांनी जो धुमाकूळ घातला त्याच्यात मिळालं काय, तर पासष्ट रुपये प्रति गुंठा. जर आमची मागणी दोनशे रुपये प्रति टनाला मागतोय, एकरी पन्नास टन जर ऊस गृहीत धरला तरी त्याचा अर्थकारण होतं तीस हजार रुपये आणि हेक्टरी विचार केला तर पंच्याहत्तर हजार रुपये. तर जे सा सरकारनं पासष्ट रुपये गुंठा अनुदान दिलं आहे त्याचा विचार केला, आम्ही न्याय हक्कासाठी जर रस्त्यावर उ उतरलो तर आम्हाला साडेसातशे रुपये प्रति गुंठा स्वतःच्या हक्काचे मिळतील, कुणाच्या भिकेचे नाही आणि कुणाच्या दारात रांग लावून उभं राहायची गरज होणार नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना आव्हान आहे, आता तरी जागे व्हा आणि आपल्या न्याय हक्कासाठी संघटित होऊन कुठल्या ना कुठल्या रूपानं शेतकरी संघटनेच्या पाठीमागं उभं राहा आणि स्वतःच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करा. धन्यवाद.